काका, खरं तर आपलं जवळपास सत्तर पंच्याहत्तर वर्ष वय असायला पाहिजे.
हो.
आपल्या भावना काय आहेत? नेमकं काय वाटलं की पाटलाच्या पाठीमागे आपण का राहायला पाहिजे?
राहिलं पाहिजे म्हणजे गेल्या वर्षी आपल्या हिंगोलीला सभा झाली, माझ्या स्वतः मुलाने आत्महत्या केलेली आहे. फॉरेन्सिक सायन्स केलं, सभा झाली दुसऱ्या दिवशी दुसऱ्या दिवशी त्यानं आत्महत्या केली. सात तारखेला सभा झाली होती.
काय झालं तर नेमकं काय आत्महत्या काऊन केली?
आत्महत्या करण्याचं कारण म्हणजे फॉरेन्सिक सायन्स केलं, नोकरी नाही आणि सभा झाली.
हम्म.
सभा झाली की दुसऱ्या दिवशी त्यानं निर्णय घेतला, आपल्याला जर आरक्षण असतं, ओबीसीचं जर आरक्षण असतं तर मला नोकरी लागली असती. त्याच्यामुळं त्यानं समाजासाठी त्यानं बलिदान दिलं. नोकरी नाही, पाणी नाही, काही नाही आणि शिकून काय फायदा आहे आपला? मग हे आरक्षण भेटावं यासाठी आज आम्ही आलो.
बरं,
मुक्काम पोस्ट खंडाळा, तालुका जिल्हा हिंगोली. इथून आम्ही साठ सत्तर लोक आता आलो.
शासनाने याची दखल घेतली का? काही मदत वगैरे केली का त्यांनी का काय नाही?
मदत केली पण करता काय, जीव गेला ना. मदत केली त्यानं, नऊ दहा लाख रुपये त्यानं दिले, पण जीव गेला, जीव गेला ना आपला.
हम्म. पण जीव गेला. जर आरक्षण असतं
आज पन्नास आरक्षण असतं तर आज पन्नास हजाराचा नोकरदार असता.
काका, काय भावना होत्या त्यावेळेस? काय वाटत होतं की असं निधन झाल्याच्या नंतर?
निधन झाल्याच्या नंतर त्यावेळेसपासून आम्हाला असं वाटतंय आज तरी, आज चार दिवस झाले आम्ही आज इथे स्वतः पीठ, तांदूळ, चटणी, मीठ रोडवर बसून स्वयंपाक केला आम्ही काल. तीन दिवस झाले, चार दिवस झाले रोडवर स्वयंपाक करायला, गाडी खाली बसून.
आरक्षण मिळाल्याशिवाय जाणार काही जरी झालं.
जाणार नाही. आरक्षण काय जरी झालं तरी आम्ही जाणार नाही. हा माझ्या हा मला दोन मुलं होते, एक मुलगी.
हो, त्या
आता एक मुलगा राहिला आणि एक मुलगी आहे. आज माझ्या जीवाला काय वाटत असेल आता की आरक्षण भेटल्याशिवाय आम्ही इथून हलणार नाही म्हणजे नाही.
भावांनो, आरक्षणच्या पायी कित्येकाचे बळी गेलेले आहेत, कित्येकाचे जीव कोणाला लागलेले आहेत.
हा.
लोकपरिवर्तन न्यूज या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. जय शिवराय.